हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत सर्वांच्या आवडीची पाटवडीची भाजी. भाजीच्या रस्स्याला कितीही उकळी आली तरी त्यामध्ये न फुटणारी आणि न विरघळणारी अशी चमचमीत आणि झणझणीत पाटवडीची भाजी. चला तर बघूया. तर यामध्ये इथे मी घेतलं आहे एक वाटी बेसन आणि एक टमाटर. इथे मी एका टमाटरची प्युरी तयार करून घेणार आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण जे बेसन घेतलं होतं ना, त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून त्याचं एक पातळसर बॅटर तयार करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला इथे काहीही टाकायचं नाही आहे, फक्त पाणी टाकून आपल्याला एक पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आता इथे मी हे बॅटर तयार करून घेतलं आहे. आता आपण करूया फोडणीची तयारी. इथे एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेत आहे. त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. इथे आपल्याला कांदा वगैरे टाकायचा नाही आहे. त्यानंतर टमाटर प्युरी. आता ही टमाटर प्युरी आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया आलं लसणाची पेस्ट. हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं आहे. त्यानंतर आपण टाकूया इथे एक चम्मच धनिया पावडर, तिखट, हळद, गरम मसाला. हे व्यवस्थित फिरवून घेऊया. त्यानंतर इथे टाकूया आपण मीठ चवीनुसार. आता हे सुद्धा व्यवस्थित फिरवून घेऊया. हे सगळे मसाले आपल्याला एकदम मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर जे बेसनाचं बॅटर तयार केलं होतं आपण ते आता मी इथे ॲड करत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. इथे जे भांड्याला थोडंसं बेसन लागलं होतं ना, ते मी पाणी टाकून यामध्ये ॲड केलं आहे. आता हे सर्व असं हलवत आपल्याला एकसारखं शिजवून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच राहू द्यायचा, तरच आपलं बेसन हे व्यवस्थित शिजेल. बघा या पद्धतीने हलवत शिजवून घ्यायचं आहे. आता हळूहळू ते घट्ट यायला सुरुवात झाली आहे. बघा मस्तपैकी आता ते घट्ट होत चाललं आहे. आता यामध्ये ज्या थोड्या थोड्या गुठल्या आहेत ना, त्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा फोडून घ्यायच्या आहेत.
आता बऱ्यापैकी बेसन घट्ट झालं आहे. आता इथे आपण झाकण झाकून तीन ते चार मिनिटं याला वाफ देऊन आणखी शिजवून घेऊया. बघा, मस्त घट्ट झालं आहे आता हे बेसन. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि व्यवस्थित फिरवून घेऊया. आता एका ताटाला इथे मी थोडं तेल लावून घेत आहे. सर्व बाजूने ताटाला व्यवस्थित तेल लावून घेऊया, जेणेकरून बेसन आपण टाकलं तर ते ताटाला चिकटणार नाही आणि आपल्या वड्या व्यवस्थित निघतील. आता इथे मी बर्फ घेतला आहे. आता एका वाटीत मी बर्फाचं पाणी घेतलं आहे. ते यासाठी की आपण जे बेसन टाकलं आहे ना ते खूप गरम आहे, हाताला खूप चटका बसतो, तर चटका बसू नये आणि आपल्याला व्यवस्थित जे बेसन आहे ते ताटावर स्प्रेड करता यावं यासाठी मी इथे थंड पाण्याचा हात घेत आहे. बघा, या पद्धतीने सगळं आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे ताटावर एकसारखं. आता हे आपण थंड व्हायला ठेवून देऊया. आता करूया भाजीच्या फोडणीची तयारी. आता आपण करूया भाजीच्या फोडणीची तयारी. तर इथे मी घेतला आहे कांदा, बारीक चिरलेला टमाटर, आलं लसणाची पेस्ट आणि मसाल्याचं वाटण. हे मसाल्याचं वाटण मी कसं केलं आहे याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया कांदा. कांद्याला व्यवस्थित थोडं ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया.
बघा, कांदा आपला व्यवस्थित परतून झाला आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया आलं लसणाची पेस्ट, ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघा, आपली ही आलं लसणाची पेस्ट सुद्धा व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. आता यानंतर आपण यामध्ये ॲड करूया मसाल्याचं वाटण. हे वाटण आधीच भाजलेलं असल्यामुळे याला आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. आता यामध्ये ॲड करूया आपण कापलेला टमाटर. इथे तुम्ही टमाटरच्या कापाऐवजी टमाटर प्युरी सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित याला आता फिरवून घेऊया आपण. आपले टमाटर सुद्धा व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता आता यामध्ये ॲड करूया आपण तिखट. मसाले भाजी म्हटली ना की थोडीशी झणझणीतच लागते. मी इथे थोडं जास्त तिखट टाकून घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर हळद, गरम मसाला व्यवस्थित फिरवून घेऊया आता हे. त्यानंतर इथे टाकून घेत आहे मी चवीनुसार मीठ, हे सुद्धा व्यवस्थित फिरवून घेऊया. टमाटर व्यवस्थित असे चम्मचच्या सहाय्याने मॅश करून घ्या. आता यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून आपला मसाला करपू नये. आता हे व्यवस्थित फिरवून आपल्याला तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे.
बघा याला हळूहळू तेल सुटत चाललंय आता. जोपर्यंत आपला मसाला शिजतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आपल्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलं आहे. इथे मी थोडं पाणी टाकून याला परत फिरवून घेत आहे. आता आपण यावर झाकण झाकून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं असं शिजवून घेऊया. आपला मसाला मस्त असा शिजला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला कोणतीही मसाले भाजी करताना ना थंड पाणी घालायचं नाही, नेहमी गरमच पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे भाजीला चव वेगळीच येते. आता इथे आपण पाटवडीचं जे बेसन होतं ताटात टाकून ठेवलेलं ते सुद्धा व्यवस्थित असं थंड झालं आहे. आता मी इथे एका कटरच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. बघा या पद्धतीने. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे वड्या पाडून घेऊ शकता. बघा इथे आता आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता हे काढताना ना मी एका चम्मचच्या साहाय्याने जी काठाची वडी आहे ती एकदा काढून घेत आहे. त्यानंतर मग बाकीच्या वड्या काढायला आपल्याला सोपी जाते. बघा या पद्धतीने आता मी सर्व वड्या काढून घेणार आहे. बघा किती मस्त झाल्या आहेत त्या.
अगदी एकसारख्या जाडीच्या आणि दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत बघा, आणि खायलाही तशाच टेस्टी. बघा इथं मी सर्व वड्या इथे काढून घेत आहे. मुलं खूप आवडीने खातात या कोरड्या वड्या. आता इथं आपल्या रश्श्याला सुद्धा चांगली उकडी आलेली आहे. आता आपण यामध्ये वड्या टाकून घेऊया. इथे मी सर्व वड्या टाकून घेणार नाही आहे, कारण की कोरड्या सुद्धा खायला खूप आवडतात, म्हणून मी अर्ध्या कोरड्या काढून ठेवलेल्या आहेत. बऱ्याच महिलांना असं टेन्शन असतं की भाजीमध्ये वड्या टाकल्या तर आमच्या वड्या फुटतात, भाजी होत नाही. पण जर तुम्ही या पद्धतीने भाजी आणि वड्या केल्या ना तर तुमची भाजी, तुमच्या वड्या कधीच बिघडणार नाहीत. भाजी अगदी मस्त झालेली आहे, भाजीला तेलही व्यवस्थित सुटलं आहे. तर ही पाटवडीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.